यशश्री शिंदे हिचा निर्घृण खून, हत्या करणाऱ्या आरोपीला फाशी देण्याची जनतेची व कुटुंबियांची मागणी. प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज. उरणमध्ये लव्ह जिहादच्या प्रकरणात झाली वाढ. नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे हिच्यावर अत्याचार करून तिची हत्या घडल्याची घटना ताजी असतानाच नुकतेच उरणमध्ये एका 22 वर्षीय मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. उरण शहरात NI हॉस्पिटलच्या जवळ राहणारी यशश्री सुरेंद्र शिंदे, वय वर्ष 22, ही गुरुवार दिनांक 25/7/2024 रोजी सकाळी घरातून निघाली. ती दुपारी 1:30च्या सुमारास उरण बाजारपेठ येथे आढळून आली. मात्र त्यानंतर ती कुठेही दिसली नाही. मुलगी घरी न आल्याने तिच्या नातेवाईकांनी तिचा शोध घेतला, मात्र ती कुठेही आढळून आली नाही. त्यानंतर मुलगी हरवली किंवा बेपत्ता झाल्याचे लक्षात येताच तिच्या कुटुंबियांनी यशश्री शिंदे हरवली असल्याची तक्रार उरण पोलीस ठाण्यात नोंदवली. तिचा शोध सुरू होता, मात्र ती कुठेही सापडली नाही. शुक्रवार दिनांक 26/7/2024 रोजी रात्री उरण तालुक्यातील कोटनाका येथील पेट्रोल पंप येथे एका तरुणीचा मृतावस्थेत शरीर आढळले. सदर मृत व्यक्तीला इंदिरा गांधी ग्रामीण शासकीय रुग्णालय उरण येथे नेण्यात आले. मृत शरीराची ओळख नातेवाईकांना पटली. सदर मृत शरीर बेपत्ता झालेल्या यशश्री शिंदे हिचेच असल्याची तपासातून निष्पन्न झाले आहे. पोस्टमार्टम झाल्यानंतर तिच्या शरीरावर विविध वार करून तिला जखमी करून तिची क्रूरतेने हत्या केल्याची बाब पोस्टमार्टममधून समोर आली आहे. Bureau report, Uran, Panvel Varta news.
<clears throat> आताच आमदार महोदयांनी सांगितलेलं आहे आपल्याला की 25 तारखेला रात्री आपल्याला मिसिंगची माहिती मिळालेली आहे आणि काल दिनांक 26ला ती घटनेची माहिती मिळालेली आहे आणि यातला जो काही संशयित आहे त्याच्या आपण ट्रॅकवर आहोत. निश्चित तिच्या पोटावर आणि याच्यावर वार आहे हे निश्चित आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता काही सर्वच गोष्टी इथं मी आता तपासामधल्या त्या स्पष्ट करू शकत नाही, त्याला मर्यादा आहे तपासामध्ये. 5 टीम ऑलरेडी एक्झिस्ट आहे, 2 टीम बाहेर आहे, 3 टीम या स्थानिक लेवलवर कार्यरत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.